केंद्र सरकारच्या digital कृषी अभियानाअंतर्गत देशातील प्रत्येक शेतकऱ्याची digital ओळख निर्माण करण्यात येते. यासाठी शेतकरी ओळखपत्र बनवलं जाणार आहे. 11 कोटी शेतकऱ्यांना digital ओळखपत्र देण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. या एका कार्डद्वारे शेतकरी सन्मान निधी, शेतकरी क्रेडिट कार्ड आणि पीक विक्री यांसारखी अनेक कामं केली जातील. केंद्र सरकारने आता राज्यांना शेतकरी ओळखपत्र बनवण्याच्या कामाला गती देण्याच्या सूचना दिल्या. शेतकरी ओळखपत्र ही आधारशी जोडलेली digital ओळख असणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे वैयक्तिक तपशील, पेरणी केलेल्या पिकांची माहिती आणि जमिनीच्या मालकीचाही समावेश असेल. या कार्डमध्ये शेतकऱ्यांची जमीन, गुरढोरं आणि त्यांनी पेरलेल्या पिकाची माहिती नोंदवली जाणार आहे. या कार्डमुळे किमान आधारभूत किंमत म्हणजेच MSP आणि शेतकरी क्रेडिट कार्ड सारख्या योजनांचाही अर्ज करताना पडताळणीची गुंतागुंत कमी होण्यास मदत होईल. शेतकरी digital ID ही एक नवी संकल्पना आहे, जी शेतकऱ्यांसाठी तंत्रज्ञानाच्या मदतीने शेतमाल, सरकारी योजनांचा लाभ, अनुदान आणि कर्ज प्रक्रिया सुलभ करण्यासाठी विकसित केली जाईल. या योजनेचे फायदे म्हणजे असे की सरकारी योजनांचा लाभ घेण्यात येईल. योजनांसाठी कागदपत्रांची आवश्यकता कमी होते, कारण सर्व माहिती digital स्वरूपात उपलब्ध असेल. कर्ज सुलभता मिळेल, म्हणजेच बँक किंवा पतसंस्थांमधून कर्ज घेताना प्रक्रिया जलद आणि सोपी होऊन जाईल. शिवाय पारदर्शकता असेल. शेतमाल विक्री, अनुदान वितरणात पारदर्शकता आणली जाऊ शकते. त्याचबरोबर पीक विमा सुलभता यातून येईल, ती म्हणजे अशी की नुकसान भरपाईसाठी दावे करताना आवश्यक माहिती सहज मिळू शकेल. शिवाय digital व्यवहार असणारे शेतमालाची विक्री किंवा खरेदी digital प्लॅटफॉर्मवर सहज होऊ शकते. यासाठी digital ID कशी मिळवायची, तर नोंदणी करावी लागेल. या नोंदणीमध्ये स्थानिक कृषी कार्यालय आणि संबंधित सरकारी पोर्टलवर नोंदणी करणं आवश्यक आहे. यासाठी आवश्यक असलेली कागदपत्रे म्हणजे आधार कार्ड, सातबारा उतारा, फोटो किंवा मोबाईल क्रमांक यासाठी आवश्यक असतो. याशिवाय digital पडताळणी देखील तेवढीच महत्त्वाची आहे. संबंधित विभागाकडून तुमची माहिती पडताळून digital ID जारी केला जाईल. याशिवाय यातील महत्त्वाचे मुद्दे असे ते म्हणजे डेटा सुरक्षा. शेतकऱ्याची वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवण्यावर भर दिला जाईल. संपर्क करण्यासाठी शेतकऱ्यांनी कोणत्याही अडचणीसाठी किंवा स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा, अशी माहिती सरकारकडून देण्यात येते. शेतकरी digital IDमुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक, सामाजिक आणि शेतीविषयक समस्यांचे निराकरण वेगाने होईल, अशी अपेक्षा सरकारला आहे.